नमस्कार, मी सेजल पुरवार. या बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी मोठी आणि महत्त्वाची आहे. असं मी का म्हणतेय, कारण की मराठी माणसावर गुजराती मॅनेजरची मुजोरी बघायला मिळाली आहे. मराठी माणसावर हिंदीमध्ये बोलण्याची जबरदस्ती करण्यात आलेली आहे. तर रूपण शोरूमच्या गुजराती मॅनेजरचा मराठी द्वेष पाहायला मिळालेला आहे.
मला सांग, तू बोललास की रे मला तर हिंदीमध्ये बोल ना तर गुजराती बोल.
तर ठाकरे कार्यकर्त्यांनी मॅनेजरचा माज मात्र यावेळेस उतरवला असल्याचं बघायला मिळालंय.
तुझ्यासाठी मराठी, तुझ्यासाठी गुजराती शिकू मी?
मोठी बातमी आपण एकंदरीत पाहतोय.
तुझ्यासाठी गुजराती शिकू? हे पाय, हे ना बोललास तू. आणि तुझ्या पाठीमागे उभा होता ना तो मॅरेथॉनला कुठे धावत होता, कुठे खारघरला, तो मला हसतोय माझ्याकडे बघून.
मुंबईमध्ये वारंवार अशा प्रकारच्या घटना घडत असल्याचं आपण पाहतोय.
का तुमच्यासाठी मी गुजराती शिकू का?
या रूपकचे जे मॅनेजर आहेत त्यांनी यांना सांगितलं की मराठीत नाही बोलायचं, गुजरातीत किंवा हिंदीमध्ये बोलायचं. आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातर्फे त्यांना जाब विचारण्यात आला आणि त्यांनी त्यांची माफी मागितली आहे. माग माफी, हात जोडून माफी माग, हात जोडून, हात जोडून.
नेमकं काय घडलं ते आपण पाहिलं. थेट माफी मागायला लावलेली आहे, माज उतरवण्यात आलेला आहे ठाकरेंच्या कार्यकर्त्यांकडून.
मला सांग, तू बोललास की रे मला हिंदीमध्ये बोलला तर गुजराती बोल.
मात्र सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी वारंवार अशा प्रकारे मराठी माणसाची मुस्कटदाबी केली जाते, त्यामुळे या ठिकाणी याला जबाबदार कोण हा सवाल देखील उपस्थित केला जातोय.
तुझ्यासाठी मराठी, तुझ्यासाठी गुजराती शिकू मी? तुझ्यासाठी गुजराती शिकू? हे पाय, हे ना बोललास तू. कुठे धावत होता, कुठे खारघरला, तो मला हसतोय माझ्याकडे बघून.
या क्षणाची एक मोठी बातमी आपण पाहतोय ती म्हणजे आमदार Sandeep Kshirsagar Ajit Pawar यांच्या भेटीला गेलेले आहेत. जुन्नर बाजार समितीमध्ये Ajit Pawar Sandeep Kshirsagar यांच्यामध्ये गुप्त भेट झालेली आहे. या भेटीदरम्यान आता चर्चा सुद्धा सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. जुन्नर बाजार समितीमध्ये होत असलेली ही गुप्त भेट, मात्र महत्त्वाचं म्हणजे या भेटीमागचं कारण नेमकं काय आहे. Sandeep Kshirsagar Ajit Pawar यांची भेट घेण्यासाठी आता पोहोचलेले आहे. याआधी आपण पाहिलेलं होतं Sandeep Kshirsagar यांनी मोठ्या प्रमाणात आरोप जे आहेत ते धनंजय मुंडे यांच्यावर केलेले होते आणि त्यानंतर आता थेट अजित पवारांची भेट घेतली जाते आहे. यामागचं नेमकं कारण काय हे बघणं महत्त्वाचं. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी रोहिदास घाटगे यांच्याकडून घेऊयात. रोहिदास, आपण पाहतोय खरं तर धनंजय मुंडे प्रकरणामध्ये, वाल्मिक कराड प्रकरणामध्ये वारंवार Sandeep Kshirsagar यांनी आपली भूमिका मांडली, अजितदादांच्या विरोधातही ते बोलले, मात्र आज ही भेट घडतीये, यामागचं कारण काय?
Ajit Pawar आज पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्याच्या दौऱ्यावर आहे. विविध विकास कामांचे उद्घाटन होत आहे. मात्र याच दरम्यान मोठी राजकीय घडामोड घडतीये. Sandeep Kshirsagar हे गेल्या दोन तासापासून जुन्नर शहरामध्ये दाखल झाले होते आणि अजित पवारांची त्यांची भेट होणार होती. ही भेट अखेर आता सुरू आहे. Ajit Pawar आणि Sandeep Kshirsagar यांच्यात ही भेट होते. खरं तर बीड प्रकरणामध्ये वाल्मिक कराड असेल, धनंजय मुंडे असतील यांच्यावरती अनेक वेळा वेगवेगळ्या पद्धतीने आरोप करण्यात आले. मात्र आता सुरेश धस असतील, सुरेश धस आणि धनंजय मुंडेंची भेट, त्यानंतर आता क्षीर Sandeep Kshirsagar आणि अजित पवारांची भेट ही महत्वाची मानली जाते. वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्यावरती आरोप झाल्यानंतर संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये वेगवेगळ्या घटनाक्रम घडू लागलेला आहे. Ajit Pawar वेगवेगळ्या पद्धतीने या नेत्यांशी संवाद साधत आहे. मागच्या पंधरा मिनिटापासून Sandeep Kshirsagar आणि Ajit Pawar यांच्यात भेट सुरू आहे, चर्चा सुरू आहे. ही चर्चा नक्की काय होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र जुन्नर शहरामध्ये अचानक पद्धतीने येऊन ही भेट का घेतली जाते हा खरा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय.
निश्चितच धन्यवाद रोहिदास दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर आपण पाहतोय अजितदादा आणि क्षीरसागरांची ही भेट जी आहे ती सध्या सुरू आहे. मागचं मात्र या भेटीमागचं नेमकं मुख्य कारण काय हे अद्याप कळलेलं नाही. मात्र ही भेट जी आहे ती गुप्त भेट असल्याची देखील माहिती सध्या तरी आपल्यापर्यंत पोहोचते. एकंदरीत आपण पाहतोय Sandeep Kshirsagar यांनी दादांची भेट घेतलेली आहे. तर धनंजय मुंडे यांच्यावर आरोप करणाऱ्या सुरेश धसांनी आता धनंजय मुंडेंची भेट घेतली आणि राज्यातलं राजकारण त्यामध्ये तापलं. मात्र यामागची इनसाइड स्टोरी जी आहे ती साम टीव्हीच्या हाती लागली आहे. पंकजा मुंडेंना नियंत्रणात ठेवण्यासाठी भाजपकडून धनंजय मुंडे यांचा बचाव केला जातोय अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. बीडमधून धनंजय मुंडे यांचा पत्ता साफ करण्यासाठी किंवा साफ झाला तर पंकजा मुंडेंचा रस्ता मोकळा होऊ शकतो, त्यामुळे धनंजय मुंडे यांना वाचवण्यासाठी भाजपच्या नेतृत्वाने वेगळे पत्ते फेकले अशी चर्चा रंगलेली आहे. भाजप आमदार सुरेश धस आणि धनंजय मुंडेंच्या भेटीची बातमी प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली. त्यामुळे धनंजय मुंडेंना पाठिंबा देण्यामागे भाजप नेतृत्वाच्या पडद्याआडून तर हालचाली सुरू नाही ना अशा चर्चा रंगल्या आहेत. वळूयात पुढच्या मोठ्या आणि महत्त्वाच्या बातमीकडे. अमित शहा सुद्धा मातोश्रीवर ठाकरेंच्या पक्षात प्रवेश करतील हा सर्वात मोठा दावा ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला असल्याचं बघायला मिळतंय. दोन तास फक्त ईडी आमच्या हातात द्या, अमित शहा मातोश्रीवरती येऊन प्रवेश करतील तर बावनकुळेंपासून सर्वच जण तुम्हाला कलानगरच्या दारात दिसतील असा हल्लाबोल राऊतांनी केलेला आहे.
ऑपरेशन टायगर आज सत्ता आहे म्हणून ऑपरेशन हो, उद्या सत्ता नसेल तेव्हा यांचं अख्खं दुकान खाली होईल, रिकामं होईल. मी मागे म्हणालो, एक दोन तास आमच्या हातामध्ये ईडी आणि सीबीआय द्या, अमित शहा सुद्धा आमच्या पक्षामध्ये प्रवेश करतील. दोन तास ईडी आमच्या हातात द्या, अमित शहा मातोश्रीवरती येऊन शिवसेनेमध्ये प्रवेश केल्याशिवाय राहणार नाहीत. हे आम्हाला काय तुम्ही सांगता हो, महाराष्ट्रामध्ये द्या ना, बावनकुळ्यांपासून सगळे तुम्हाला दिसतील कलानगरच्या दारामध्ये.
केवळ दोन तास द्या, अमित शहा सुद्धा मातोश्रीवरती येतील असं यावेळेस संजय राऊत म्हणाले. वळूयात पुढच्या बातमीकडे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar स्वच्छतेबाबत किती आग्रही असतात हेच आज दिसलेलं आहे. कारण Ajit Pawar यांनी स्वच्छतेवरून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्याला झापझाप झापलेलं आहे. जुन्नर जिल्हा आणि अतिरिक्त सत्र न्यायालयाच्या इमारतीचं आज उद्घाटन झालं. न्यायालयाच्या इमारतीची पाहणी करत असताना भिंतींवरती खिळे लावलेले, याशिवाय तिथली अस्वच्छता Ajit Pawar यांनी पाहिली आणि मग दादा संतापले. अभियंत्याला बोलावून त्यांनी त्याची चांगली खरडपट्टी काढलेली आहे.
बारभाई न्यायाधीश येणार, काय स्वच्छता केली, हे ग्राउंड स्वच्छ करायला किती खर्च आला असता? काही पण तुम्ही कारण सांगता, मला अजिबात ते कारण पटत नाही.
इकडे बघू,
हे काय बरोबर आहे? काय करू करू बोललं की Ajit Pawar चं तोंड दिसतं.
इकडे इकडे बघा.
तर अभियंत्याला यावेळेस अजितदादांनी झापझाप झापल्याचं आपण पाहिलेलं आहे. मात्र स्वच्छतेसंदर्भात झापलं असल्याचं बघायला मिळालं. मात्र यासोबत संपूर्ण राज्याच्या राजकारणात अनेक मोठ्या आणि महत्त्वाच्या घडामोडी घडताय आणि त्या सर्व घडामोडींचा आढावा पुढे घ्यायचा आहे न्यूज पॉईंट ट्वेंटी मध्ये. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील फरार असलेला आरोपी कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करण्याचे आदेश न्यायालयानं दिले. कृष्णा आंधळे फरार असून त्याची संपत्ती जप्त करण्याची परवानगी द्यावी असा अर्ज सीआयडीच्या अधिकाऱ्यांनी न्यायालयाकडे केला होता. कृष्णा आंधळे याला तात्काळ अटक करून फासावर लटकवा ही मागणी आता संतोष देशमुखांच्या भावानं केली असल्याचं बघायला मिळालेलं आहे. संतोष देशमुख यांचे मारेकरी फासावर लटकतील तेव्हाच आमचं समाधान होईल असंही धनंजय देशमुख यांनी म्हटलंय. बीड सरपंच हत्या प्रकरणी मस्साजोग ग्रामस्थांनी उद्या महत्त्वाची बैठक बोलावली. आरोपी कृष्णा आंधळेची संपत्ती जप्त करणं प्रक्रियेचा भाग आहे, त्याला तात्काळ अटक करा आणि फाशी द्या ही मागणी ग्रामस्थांनी केली. यावेळेस तपास निष्पक्ष करण्याची मागणी धनंजय देशमुख यांनी केली. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आणि मोका अंतर्गत कारवाईमध्ये वाल्मिक कराड न्यायालयीन कोठडीमध्ये आहे. बीड जिल्हा कारागृहामध्ये कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे आता सोमवारी बीड जिल्हा कारागृहाचे ऑडिट करण्यात येणार आहे अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या भेटीवरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी भाजपवरती निशाणा साधला. टीआरपीसाठी धस आणि मुंडेंची भेट घडवून आणली असा घणाघात सपकाळ यांनी केलेला आहे. तर युतीमध्ये राष्ट्रवादीचं महत्त्व कमी करण्याचा भाजपचा प्रयत्न आहे असंही हर्षवर्धन सपकाळ म्हणाले आहेत. रुसून फुगून गावी जाऊन बसायला भास्कर जाधव हे एकनाथ शिंदे आहेत का? भास्कर जाधव यांच्या नाराजी संदर्भात बोलताना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंना टोला लगावला. तर भास्कर जाधव हे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी मांडलेल्या भूमिकेवर आम्ही चर्चा करतोय असंही राऊत म्हणाले.
खासदार श्रीकांत शिंदेंनी अंबरनाथ दौऱ्यादरम्यान तिथल्या कामांचा आढावा घेतलाय. यावेळेस त्यांनी प्राचीन शिवमंदिर परिसरातील घाटाच्या कामाची पाहणी केली. या कामासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल श्रीकांत शिंदेंनी एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. शिवमंदिरासाठी काशीसारखं कॉरिडॉर बनवलं जात आहे असंही त्यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज नाशिक दौऱ्यावर आहे. नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा कायम असताना अजित पवारांच्या दौऱ्याकडे विशेष लक्ष आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Ajit Pawar यांचा हा दौरा महत्त्वाचा आहे. लव जिहाद विरोधात कायदा करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक समिती नेमली. लवकरच हा कायदा विधानसभेत मंजूर होईल. लव जिहाद हा एका मुलीच्या संदर्भात नाही तर हे जाळ आहे असा आरोप खासदार अनिल बोंडे यांनी केला आहे. कोकणातील डॅमेज कंट्रोल करण्यासाठी उद्धव ठाकरे ॲक्शन मोडवर आले आहे. राजन साळवींनी शिंदे गटात प्रवेश केला. त्यानंतर सेना भवन या ठिकाणी राजापूर मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली. सायंकाळी पाच वाजता ही बैठक होणार आहे. आदित्य ठाकरे यांचे विश्वासू शिंदे सेनेत प्रवेश करण्याची शक्यता आहे. युवा सेनेचे माजी कार्यकारिणी सदस्य रुपेश कदम शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे. गोरेगाव या ठिकाणी कार्यक्रमादरम्यान ते शिंदे सेनेमध्ये प्रवेश करतील ही माहिती सूत्रांनी दिली. नव्या कार्यकारिणीमध्ये कदम यांना डावलण्यात आलं, त्यामुळे त्यांनी हा निर्णय घेतला अशी माहिती आहे. ठाकरे गटाकडून सत्तावीस फेब्रुवारीला मराठी भाषा दिनाचा मुंबईमध्ये भव्य सोहळा आयोजित करण्यात आला. या मेळाव्यात उद्धव ठाकरे प्रमुख मार्गदर्शन करतील. स्थानिक लोकाधिकार समितीकडून मराठी भाषा दिनाचा कार्यक्रम हा आयोजित करण्यात आला. Maratha new life hall Matunga सभागृहामध्ये हा मेळावा होणार आहे. प्रताप सरनाईक परिवहन मंत्री आणि एस टी महामंडळाचे अध्यक्ष अर्थातच संजय सेठी यांच्यामध्ये कोल्ड वॉर सुरू झाल्याची माहिती आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक उद्या एक दिवसाच्या गुजरात दौऱ्यावर जाणार आहे. मात्र या दौऱ्याकडे एस टी महामंडळाचे अध्यक्ष संजय सेठी यांनी पाठ फिरवली आहे. एस टी महामंडळाबाबत महाराष्ट्र आता गुजरातकडे धडे घेणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक हे सोमवारी गुजरातला जाणार आहे आणि या दौऱ्यामध्ये गुजरात राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसपोर्ट प्रकल्पाची माहिती ते घेणार आहे. त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचे अधिकारी आणि कर्मचारी देखील उपस्थित असणार आहेत. अलमट्टी धरणाच्या उंची वाढवण्याचा कोणताही परिणाम कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यावरती होत नाहीये, हा दावा शेतकरी संघटनेचे ज्येष्ठ नेते रघुनाथ पाटील यांनी केला. केवळ आपलं पाप झाकण्यासाठी अलमट्टीकडे बोट दाखवण्याचा उद्योग आहे, ही टीका देखील त्यांनी यावेळेस केली. राजन साळवी यांच्या पक्षप्रवेशानंतर ठाकरे सेनेला कोकणात खिंडार पडलं. यावेळेस पार पडलेल्या सभेतून शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर हल्लाबोल केलाय. खोके खोके म्हणणाऱ्यांना जनतेने खोक्यात बंद केलं, ही टीका शिंदेंनी केलेली आहे. दाढीवाल्यांना हलक्यात घेऊ नका असा इशारा शिंदेंनी यावेळेस दिला.
दिल्ली रेल्वे स्थानकावर काल रात्री चेंगराचेंगरी झाली. यामध्ये अठरा जणांचा मृत्यू झाला. या घटनेत अनेक जण जखमी झाले. प्रयागराजला जाणाऱ्या दोन रेल्वे उशिरा आल्या, त्यामुळे रेल्वे स्थानकावर गर्दी झाली. चेंगराचेंगरी त्यामुळेच झाली आहे. मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये तीन लहान मुलांचाही समावेश आहे. दिल्ली रेल्वे स्टेशनवरच्या चेंगराचेंगरीचं कारण समोर आलंय. रेल्वे कर्मचाऱ्यांनी शनिवारी दर तासाला जनरल बोगीची पंधराशेहून अधिक तिकीटं विकलेली आहे. यामुळे शेकडो लोक प्लॅटफॉर्मवरती जमलेले आहेत. काही एक्सप्रेस गाड्या उशिरानं धावत होत्या आणि त्यामुळे त्याचे प्रवासी देखील प्लॅटफॉर्मवर वाट बघत होते. यामुळे प्रवाशांची मोठी गर्दी झाली आहे. नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर झालेल्या चेंगराचेंगरीवर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी प्रतिक्रिया दिली. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरील चेंगराचेंगरीमुळे मी व्यथित झालोय. ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलं त्यांच्याप्रती मनापासून सहानुभूती आहे, असं मोदींनी ट्विट केलंय. नवी दिल्लीमधील चेंगराचेंगरीबाबत रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी देखील प्रतिक्रिया दिली.
नए मेथड।
नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर झालेल्या चेंगराचेंगरीच्या घटनेने धक्का बसला. या घटनेत ज्यांनी आपल्या प्रियजनांना गमावलं त्यांच्याप्रती संवेदना व्यक्त करतो, असं त्यांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर म्हटलेलं आहे. दिल्लीमधील चेंगराचेंगरीवर राहुल गांधींनी प्रतिक्रिया दिली आहे. या दरम्यान त्यांनी निशाणाही साधलाय. या घटनेने रेल्वेचे अपयश आणि सरकारची असंवेदनशीलता समोर आली. प्रयागराजला जाणाऱ्या भाविकांची मोठी संख्या लक्षात घेता स्थानकावर चांगली व्यवस्था करायला हवी होती, असंही राहुल गांधी म्हणाले. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावरील चेंगराचेंगरीच्या घटनेवर काँग्रेसचे अध्यक्ष राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी दुःख व्यक्त केलं. सरकारवर आरोप केला. मृत्यू प्रकरणामध्ये सत्य लपवण्याचा नरेंद्र मोदी सरकारचा प्रयत्न अत्यंत लज्जास्पद आणि निषेधार्ह आहे, असंही त्यांनी म्हटलं. लाडक्या बहिणींना योजनेचा हप्ता प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये दिला जाईल. याशिवाय लाडक्या बहिणींचे इन्कम टॅक्स रेकॉर्ड्स देखील तपासले जातील. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता दरवर्षी जूनमध्ये ई केवायसी करावी लागेल. लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचा हप्ता पडताळणीनंतरच मिळेल. निकषांनुसार अपात्र महिला किती याचा सध्या शोध घेतला जातोय. पडताळणीचा अहवाल आठ दिवसांनी सरकारला सादर होणार आहे. त्यानंतर उर्वरित लाडक्या बहिणींना फेब्रुवारीचे पैसे मिळतील. यासाठी मार्च महिना उजाडण्याची शक्यता आहे. विकी कौशलच्या छावानं आता बॉक्स ऑफिस हादरवलेलं आहे. छावानं पहिल्याच दिवशी एकतीस कोटींची ओपनिंग कमाई केली, तर छावानं आता दुसऱ्या दिवशी छत्तीस कोटी पन्नास लाखांचा गल्ला जमावला.
की जमीन पर भी मुगलों का राज होगा.
त्यामुळे फक्त दोनच दिवसांमध्ये छावा चित्रपटानं सदुसष्ट कोटी पन्नास लाखांचा टप्पा पार केला.
शेर नहीं रहा, लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है. फाड़ देंगे मुगल सल्तनत की छाती अगर मराठा साम्राज्य के विरुद्ध सोचने की जुर्रत की.
छावा चित्रपट टॅक्स फ्री करा ही मागणी अजित पवारांच्या राष्ट्रवादी सांस्कृतिक विभागानं केली.
इस दुनिया से रुखसत हो चुका है.
फडणवीस आणि सांस्कृतिक मंत्री आशिष शेलारांना यासंदर्भात पत्र लिहिलं.
की जमीन पर भी मुगलों का राज होगा.
चित्रपटाचे तिकीट पाचशे ते सहाशे रुपये असून तो प्रत्येकाला परवडणारा नाही, त्यामुळे तो टॅक्स फ्री करावा अशी मागणी सांस्कृतिक विभागाचे अध्यक्ष बाबा पाटील यांनी केली.
दक्खन का सिवा मराठों का छत्रपति इस दुनिया से रुखसत हो चुका है.
अब जल्द ही मराठों की जमीन पर भी मुगलों का राज होगा.
बीड जिल्ह्यामध्ये गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या प्रश्नावर नागरिक एकत्र येत आहे. त्या अनुषंगानं आता बीड जिल्ह्यामध्ये जमावबंदीचे आदेश लागू झालेले आहेत. एक मार्चपर्यंत हे जमावबंदीचे आदेश असणार आहेत. धाराशिव जिल्ह्यात एकवीस केंद्रांवर हमीभावानं तुरीची खरेदी केली जाणार आहे. पणन महासंघाने तूर खरेदीचं नियोजन केलं. यासाठी बावीस फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांना नोंदणी करता येईल. विशेष म्हणजे प्रति क्विंटल सात हजार पाचशे पन्नास रुपये दर देखील यापूर्वी जाहीर करण्यात आलेला आहे. उन्हाळ्याची चाहूल लागताच पाणी टंचाईची समस्या निर्माण होते आणि या पाणी टंचाईचा सामना करण्यासाठी यवतमाळ जिल्हा प्रशासनानं चार कोटी एकतीस लाखांचा कृती आराखडा देखील मंजूर केलेला आहे. यामध्ये तब्बल एक कोटी सोळा लाख सत्तर हजार रुपये टँकरद्वारे पाणी पुरवठ्यासाठी खर्च केले जाणार अशी सुद्धा माहिती मिळते आहे. अमरावतीमध्ये महावितरणकडून तब्बल एकाहत्तर हजार वीज जोडण्या खंडित करण्यात आल्या. ग्राहकांकडे सहासष्ट कोटी ब्याण्णव लाख रुपयांचे बिल थकीत आहे, त्यामुळे त्याची पडताळणी सुरू आहे. महावितरणच्या अभय योजनेअंतर्गत थकबाकीदारांचे दंड आणि व्याज माफ केले जाणार आहे. एकतीस मार्चपर्यंत योजनेचा लाभ घेता येणार आहे. तुम्ही आम्ही सरकारी पुरावा म्हणून आधार कार्ड देतो. आधार कार्ड ही आपली ओळख असते. मात्र आता हे आधार कार्ड लवकरच बंद होणार आहे. हे आम्ही म्हणत नाहीये, तर सोशल मीडियामध्ये तसा मेसेज व्हायरल होतोय. नेमकं काय आहे सत्य पाहूयात.
तुमचं आधार कार्ड बंद होणार, कागदपत्रांची कटकट कायमची संपणार. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? आधार कार्ड सगळे जण वापरतात. कायदेशीर पुरावा म्हणून आधार कार्डकडे पाहिलं जातं. मात्र हेच आधार कार्ड बंद होणार असल्याचा मेसेज सोशल मीडियात व्हायरल होतोय. सरकार आधार कार्ड बंद करण्याची तयारी करतंय असा दावा केला जातोय. त्यामुळे सोशल मीडियात उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. खरंच आधार कार्ड बंद होणार का? आधार कार्ड बंद झाल्यास कायदेशीर पुरावा म्हणून कोणती कागदपत्र द्यावी लागणार, असे सवाल उपस्थित होऊ लागलेत. त्यापूर्वी मेसेजमध्ये नेमका काय दावा केलाय पाहूयात.
आता तुमचा चेहराच तुमचा आधार कार्ड असणार. कागदपत्रांची सर्व झंझट कायमची संपणार. तुम्हाला कुठेही आधार कार्ड दाखवण्याची गरज पडणार नाही. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालाय. खरंच आधार कार्ड बंद होणार असेल तर दुसरा पर्याय काय? आधार कार्ड हा अत्यंत महत्त्वाचा विषय असल्यानं साम टीव्हीनं या मेसेजची पडताळणी केली. आमच्या प्रतिनिधींनी काही वेबसाईट्स पडताळून पाहिल्या, त्यावेळी काय सत्य समोर आलं पहा. येत्या काळात सेवांचा लाभ घेताना आधार कार्ड किंवा इतर कागदपत्रांची आवश्यकता भासणार नाही. फेस ऑथेंटिकेशन म्हणजे तुमचा चेहरा पाहूनच ओळख पटवली जाईल. अधिक जलद आणि सोप्या पद्धतीनं सेवांचा लाभ देण्यासाठी सरकारी पातळीवर प्रयत्न सुरू आहेत. प्रवास, हॉटेल बुकिंग, हेल्थकेअर आणि बँकिंग सारख्या सेवांचा लाभ घेताना I D proof दाखवण्याची गरज भासणार नाही. कॅमेरासमोर चेहरा दाखवताच पडताळणी होईल. या सर्व प्रक्रियेला नेमका किती वेळ लागेल याची कुठलीही स्पष्टता अद्याप मिळालेली नाही. आधार प्रक्रिया अधिक सोपी आणि जलद व्हावी यासाठी नवे बदल केले जाणार आहेत. त्यामुळं आमच्या पडताळणीत आधार कार्ड बंद होणार हा मेसेज सत्य असल्याचं स्पष्ट झालंय. अर्थात नव्या बदलांना बराच वेळ लागेल, त्यामुळे लगेचच आधार कार्ड बंद होईल असंही नाही.